मित्रांनो, कलकत्ता किंवा कोलकाता येथील RG Kar medical college हॉस्पिटलमध्ये जो प्रकार झाला त्या संबंधित आपण काही प्रश्न विचारणार आहोत. ज्या डॉक्टरसोबत बलात्कार झाला, तिची हत्या झाली, तिच्यासोबत जो अन्याय झाला त्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आलेला आहे, त्यासंबंधी आपण तो थोडक्यात पाहणार आहोत. त्याचबरोबर त्या संबंधित 5 अत्यंत महत्त्वाचे असे प्रश्न आहेत जे प्रत्येक भारतीयाला माहीत असणं गरजेचं आहे. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये तिच्यासोबत रेप झाल्याचं तर स्पष्ट झालेलं आहे. त्याचबरोबर तिला प्रचंड अशी मारपीट करण्यात आलेली आहे. तिच्या प्रायव्हेट पार्टमध्ये मित्रांनो 151 ग्रॅम सिमेन आढळलेलं आहे, जे सिद्ध करतं की तिच्यावर अनेक जणांनी बलात्कार केलेला आहे. रात्री 3 ते 5च्या दरम्यान जवळपास 2 ते 2.5 तास हा अत्याचार तिच्यावर झाला आणि तिने ओरडू नये म्हणून तिचा नाक, तिचा गळा, तिचं तोंड दाबण्यात आलं आणि जी शेजारील भिंत आहे त्या भिंतीवर असं दाबण्यात आलं, ज्यामुळे तिचा आवाज निघू नये. आणि तिचा जो चष्मा होता त्या दरम्यान फुटला आणि त्या चष्म्याचे तुकडे तिच्या डोळ्यामध्ये गेले. तिचे पाय तुटले मित्रांनो, तिचा ओठ असेल, नाक असेल, बोटं असतील, पोट असतील, यावर अशा प्रचंड अशा जखमा आहेत आणि अशा अवस्थेमध्ये तिच्यावर रेप करण्यात आला, तिच्यावर बलात्कार करण्यात आला, क्रूर असा अत्याचार करण्यात आला. आणि मित्रांनो, असा हा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे आणि या अनुषंगाने काही प्रश्न आहेत जे अत्यंत महत्त्वाचे आहेत. मित्रांनो, सर्वात पहिला प्रश्न आहे जे हॉस्पिटलचं जे मॅनेजमेंट आहे, हॉस्पिटलचे असिस्टंट सुप्रिटेंडंट यांनी तिच्या परिवाराला फोन केला, तिच्या आईवडिलांना फोन केला. त्यावेळेस जे कारण सांगण्यात आलं ते कारण हे सुसाईडचं सांगण्यात आलं की तुमच्या मुलीने आत्महत्या केलेली आहे. आणि ज्यावेळेस तिचे आईवडील आले त्यावेळेस त्यांना भेटूसुद्धा दिलं नाही आणि ज्यावेळेस खूप उशिराने आईवडील भेटले त्यावेळेस मुलीची अवस्था पाहून, मुलीच्या शरीराची अवस्था पाहून त्यांना संशय आला. आणि मित्रांनो, मग हॉस्पिटल मॅनेजमेंटने मित्रांनो ही गोष्ट का लपवून ठेवली, हा सर्वात आणि अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे. मित्रांनो, जशी ही गोष्ट मीडियामध्ये आली, प्रसारमाध्यमामध्ये आली आणि संपूर्ण देशभर पोहोचली आणि त्यानंतर मित्रांनो हे प्रकरण खूप मोठं गाजणार किंवा यामुळे mamta banerjee सरकार अडचणीमध्ये येणार अशी परिस्थिती जेव्हा निर्माण झाली किंवा अशा वेगवेगळ्या परिस्थिती निर्माण झाल्या किंवा हॉस्पिटल मॅनेजमेंट असेल किंवा त्यामध्ये अनेक बाहेरचे गटसुद्धा सामील आहेत, जो आरोपी आहे त्याचे जे वेगवेगळ्या पक्षासोबत, संघटनेसोबत किंवा वेगवेगळ्या टोळीसोबत असणारे जे संबंध आहेत किंवा तेथे चालणारा जो अनाचार आहे, भ्रष्टाचार आहे, या संबंधी चालणारं जे प्रकरण आहे त्यासोबत असणारे संबंध आणि ही एक खूप मोठं जाळं आहे. आणि या दरम्यान आंदोलन चालू असताना हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांकडून त्यावेळेस तिथं एक मंच बनवण्यात आला आणि त्या मंचावर मित्रांनो परत हमला झाला. आणि मग हॉस्पिटलमध्ये घुसून हमला करणारे नेमके कोण होते? मित्रांनो, एकीकडे त्या मुलीवर इतका क्रूर अत्याचार झालेला आहे आणि त्यानंतर हॉस्पिटलमध्ये होणारा हमला ही गोष्ट काय दर्शवते? आणि हॉस्पिटलमध्ये ज्या वेळेस महिला डॉक्टर मंचावर होत्या आणि आंदोलन करत होत्या त्या दरम्यान हॉस्पिटलच्या गेटवर काही गर्दी जमा होते. त्यावेळेस सुरुवातीला तेथील पोलीस त्यांना प्रतिकार करत नाहीत, परंतु अजून 1-1.5 तास गर्दी त्या गेटवर असते आणि नंतर अचानक गर्दी वाढते आणि त्यावेळेस ती गर्दी ते गेट तोडून आतमध्ये येते. तेथील जे महिला डॉक्टर आहेत त्या सर्व हॉस्पिटलमध्ये पळतात, काही जण हॉस्पिटलच्या हॉलमध्ये जातात. त्यातील एक डॉक्टर आहे डॉक्टर विशाखा, त्यांनी असे सांगितलं की जवळपास 2 ते 2.5 तास प्रचंड अशी तोडफोड झाली. हॉस्पिटलचा जो इमर्जन्सी वार्ड आहे आणि त्याचबरोबर डॉक्टर जिथं आंदोलन करत होत्या तो सर्व भाग तोडण्यात आला. आणि मित्रांनो, हे करणारे लोक कोण होते? जरी 19 लोकांना अटक केलेलं असलं तरी या संबंधीचं निश्चित उत्तर आतापर्यंत मीडियाला भेटलेलं नाही. त्यामुळे मित्रांनो, यामागं फार एक मोठं सुनियोजित षडयंत्र आहे हे लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, तिसरा आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे की या घटनेनंतर स्वतः मुख्यमंत्री प्रदर्शन का करत आहेत आणि नेमकं कुणाच्या विरोधामध्ये प्रदर्शन करत आहेत? खरं तर प्रदर्शन हे मुख्यमंत्र्याच्या विरोधात व्हायला हवं, प्रदर्शन हे प्रशासनाच्या विरोधामध्ये व्हायला हवं, परंतु येथे जर मुख्यमंत्रीच प्रदर्शन करत असतील तर मित्रांनो, आणि पोलिसांनी ज्या तत्परतेने सुरुवातीच्या काळाला पावलं उचलायला हवी होती त्या तत्परतेने उचललेली नाहीत. आणि mamta banerjee आज नेमकं कोणाच्या विरोधामध्ये आंदोलन करत आहेत? आणि जे लोक होते हॉस्पिटलमध्ये घुसून तोडफोड करणारे, mamta banerjeeचं असं म्हणणं आहे की ते भारतीय जनता पार्टीचे लोक होते आणि भारतीय जनता पार्टीचे अधिकारी शुभेंदू अधिकारी जे भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत त्यांचं म्हणणं आहे की ते mamta banerjeeचे कार्यकर्ते होते. आणि मित्रांनो, तेथील जे सोशलिस्ट युनिटी सेंटर फॉर इंडियाने 12 तास बंदचं आव्हान केलं, त्याला भारतीय जनता पार्टीने पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे तोडफोड करणारे लोक नेमके कोण होते, mamta banerjeeचे होते की भारतीय जनता पार्टीचे होते, याबाबत पोलिसांनी तपास करून लोकांसमोर का सांगितलं नाही? मित्रांनो, चौथा आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, सुरुवातीच्या दरम्यानमध्ये पोलिसांनी तात्काळ ॲक्शन का घेतली नाही किंवा जी तत्परता दाखवायला पाहिजे होती ती का दाखवली नाही?
इतकी मोठी गर्दी हॉस्पिटलमध्ये शिरून जवळपास 1 तास 2 तास तोडफोड करते, महिला डॉक्टरवर हमला करते आणि इतकं होऊन सुद्धा मित्रांनो जी तत्परता पोलिसांनी दाखवायला हवी होती ती का दाखवली नाही? पोलीस खामोश का आहे? तेथील स्थानिक दुकानदाराचं म्हणणं आहे की ती गर्दी ट्रकमधून आणण्यात आली होती आणि हॉस्पिटल कर्मचाऱ्यांचं म्हणणं आहे हॉस्पिटलच्या जवळील ज्या वस्त्या आहेत तेथून ते लोक आणण्यात आले होते. आणि पाचवा आणि अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, हॉस्पिटलचं मॅनेजमेंट, हॉस्पिटलचं जे प्रशासन आहे त्याच्यावर असणारे जे प्रश्न आहेत. अगदी हॉस्पिटलचं मॅनेजमेंट अगदी पहिल्या दिवसापासून संशयाच्या घेऱ्यामध्ये आहे. ज्या पद्धतीने तिच्या आईवडिलांना फोन करून खोटं सांगण्यात आलं तिथपासून ते आतापर्यंत ज्या ज्या ॲक्शन हॉस्पिटलच्या मॅनेजमेंटनी घ्यायला हव्या होत्या या सर्वामागं काम करणारी एक खूप मोठी टोळी आहे. त्या टोळीचं विश्लेषण तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला करणार आहे, जे अत्यंत महत्त्वाचं आहे, जे अत्यंत भयानक आहे. एखाद्या हॉरर थ्रिलर चित्रपटाला सुद्धा लाजवेल इतक्या भयानक पद्धतीची वेळ जर डॉक्टरवर आपल्या देशामध्ये येत असेल, महिला डॉक्टरवर जर येत असेल तर मित्रांनो पालकांना प्रश्न असा निर्माण होईल की आपल्या मुलांना मुलींना डॉक्टर बनवावं की नाही आणि बनवायचं जर असेल तर कोलकातामध्ये पाठवावं की नाही. मित्रांनो याबाबत सांगण्यासाठी माझ्याकडे शब्दसुद्धा नाहीत. खूप भयानक अशी घटना आहे आणि ती घटना या देशामध्ये लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये संविधान ज्या देशामध्ये लागू आहे अशा देशामध्ये घडत आहे. याचा अर्थ बाबासाहेबांनी जे सांगितलेलं होतं ते स्वप्न पूर्ण झालेलं नाही. संविधान हे चुकीच्या लोकांच्या हातामध्ये गेलेलं आहे आणि मित्रांनो त्यामुळे अशी परिस्थिती निर्माण होत आहे का, या सर्वांचा आपण विचार करणं गरजेचं आहे. कुठंतरी एक कायद्याचं राज्य, संविधानाचं राज्य या देशामध्ये निर्माण होणं अत्यंत गरजेचं आहे, हे या अनुषंगाने लक्षात घेणं गरजेचं आहे. या सर्वावर एकच विलाज आहे, कायद्याची संविधानाची 100% अंमलबजावणी. आपलं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.